महाराजांच्या जन्मस्थानाहून आशीर्वाद घेऊन Maharashtra मध्ये बहुजन समाजाचं राज्य यावं, आपल्या सामान्य रयतेचं राज्य Maharashtra त यावं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य Maharashtra त चालावं, यासाठी शिवस्वराज्य यात्रा आपण सुरू केलेली आहे. सत्तेत बसणाऱ्यांचे अनेक कारनामे आपल्या समोर आहेत. Maharashtra त भ्रष्टाचाराची बजबजपुरी झालेली आहे आणि त्याचा परिणाम Maharashtra तल्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी बघितला. प्रचंड पैसे खर्च केले तरी लोकांनी त्यांना विजय दिला नाही आणि Maharashtra तल्या जनतेनं लक्षात घेतलेलं आहे, या भ्रष्ट Maharashtra तल्या राजवटीला घालवल्याशिवाय Maharashtra त पारदर्शी कारभार येणार नाही. अनेक मुद्दे असे आहेत की ज्याचे उहापोह माझ्या आधीच्या वक्त्यांनी केलेला असेल, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत जसे डॉक्टर अमोल कोल्हे आले तसेच Maharashtra त 31 ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेत आपलं काही खरं नाही असं समजून वारेमाप घोषणा सरकार जाहीर करायला लागले. लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी प्रयत्न करायला लागले. सरकारमधले काही घटक सर्व ठिकाणी आपला प्रभाव वाढवण्यासाठी वेगवेगळे मार्ग अनुसरायला लागले आणि सगळ्यात मोठा मार्ग हा जाहिरातबाजीचा या सरकारने आता स्वीकारलेला आहे. मला माहित नाही अजून सुरू झाल्या की नाही, पण सरकारने सुरू केलेल्या योजनांच्या जाहिराती पुढच्या काही दिवसात आपल्याला बघाव्या लागतील. पेपरच्या पेपर, रकानेच्या रकाने भरून जाहिराती येतील. वर्तमानपत्र निवडणूक होईपर्यंत वाचायचं तुम्ही बंद करा, कारण एकेका पानात तीन तीन जाहिराती येतील एकेका पेपरमध्ये एका दिवशी. प्रचंड जाहिरातीवर खर्च करायचा निर्णय झालेला आहे, पोचणार नाही म्हणून योजना दूत आता नेमायचं ठरलेलं आहे आणि त्या योजना दूताला 10,000 रुपये सरकारचं काम घराघरात पोचवण्यासाठी 10,000 रुपये एका माणसाला देणार. तुमच्या घरात जर कोणी आलं सांगायला की सरकारच्या योजना एवढ्या एवढ्या आहेत, तर पहिला निर्णय 10,000, पहिला प्रश्न त्याला विचारा की तुला किती पगार मिळाला.
पगारावर ठेवून सरकारला प्रचार करायची पाळी आली. सरकारच्या तिजोरीतून पैसे खर्च करून आपल्याच योजना सरकार सांगायला लागला. असं आजपर्यंत Maharashtra च्या इतिहासात कुठल्याही सरकारने केलं नव्हतं. याचा अर्थ आत्मविश्वास गमावलेलं सरकार आहे. आत्मविश्वास गमावल्यामुळं जाहिराती आणि योजना दूत त्याच्या प्रचारासाठी यांना खर्च करावे लागतात. 600 कोटी रुपये फक्त प्रचार आणि जाहिराती याच्यासाठी सरकार खर्च करणार आहे. आणि म्हणून Maharashtra त तुमच्या आमच्या खिशातून गोळा केलेला कर हे सरकार कसंही उधळायला लागलंय. 3 महिन्याच्या आत निवडणुका घ्यायच्या आहेत आणि मग 3 महिन्यापर्यंत पाहिजे तसं पैसे वाटायचं काम हे सरकार आज करतंय. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे, या मतदारसंघाने अमोल कोल्हेंना चांगलं मताधिक्य दिलंय. अमोल कोल्हे साहेबांनी आपल्या सगळ्यांची मनं जिंकली. शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार या मतदारसंघाने उचलून धरलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या विचारात गद्दारी कुठं बसत नाही. आणि म्हणून लढा Maharashtra चा स्वाभिमानाचा ही भूमिका घेऊन आपल्या सर्वांच्या दारात आम्ही आलेलो आहोत.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.